श्री संत गोमाजी बाबा आणि त्यांचा प्रिय भक्त सुमेध. भक्तीची सुरुवात. खेड्यापाड्यातील एक साधा पण मनाने फारच तेजस्वी मुलगा होता सुमेध. लहानपणापासूनच त्याला अध्यात्माची, भक्तीची ओढ होती. आई वडिलांकडून त्याला श्री संत गोमाजी बाबांची गाथा ऐकायला मिळायची. गोमाजी बाबांची समाधी, त्यांचे चमत्कार आणि त्यांचे निरपेक्ष प्रेम त्याच्या मनावर खोल प्रभाव टाकत गेले. सुमेध शाळेतून आल्यावर इतर मुलांसारखा खेळायचा नाही, तर बाबांची आरती म्हणायचा, त्यांची पूजा करायचा आणि त्यांच्या फोटोसमोर बसून ध्यान करत राहायचा. गावातील लोक त्याला प्रेमाने बाबांचा मुलगा म्हणू लागले. वयाच्या प्रत्येक टप्प्यावर त्याचं बाबांवरचं प्रेम वाढतच गेलं. तो सतत एका गोष्टीची प्रार्थना करत असे, बाबा, मला तुमचं दर्शन होवो. दर्शन आणि भक्तीचा मार्ग. अखेर ती दिव्य घडी आली. सुमेध वयाच्या 21व्या वर्षी एका एकांत स्थळी ध्यानधारणा करत असताना त्याला तेजस्वी प्रकाशात श्री संत गोमाजी बाबांचे प्रत्यक्ष दर्शन झाले. बाबांच्या डोळ्यांत करुणा होती आणि चेहऱ्यावर दिव्यता. त्यांनी सुमेधकडे पाहून शांत आवाजात सांगितले, बाळा सुमेध, तू माझ्यावर जी भक्ती केली आहेस ती खरी आहे. आता तुझं जीवन इतरांना भक्तीचा मार्ग दाखवण्यात जावो. माझं कार्य तू पुढे चालव. हे शब्द ऐकताच सुमेधच्या जीवनाला एक नवी दिशा मिळाली. तो त्या दिवसापासूनच बाबांच्या शिक्षणाचा प्रचारक बनला. त्याने गावोगाव बाबांची कीर्तने, प्रवचने, भजनांचे कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली. समाजसेवा आणि लोककल्याण. सुमेधने केवळ भक्तीच नव्हे, तर समाजसेवेलाही महत्त्व दिलं. त्याने गरजूंना अन्नदान, वस्त्रदान सुरू केलं.
अनेकांच्या शिक्षणासाठी मदत केली. रुग्णांसाठी औषधोपचार केले. जेव्हा लोक त्याच्याकडे त्यांच्या अडचणी घेऊन यायचे, तेव्हा तो बाबांच्या कृपेने त्यांना मार्गदर्शन करायचा. काहींच्या आजारांवर उपाय सुचवायचा, काहींच्या दुःखांवर फुंकण घालायचा. सुमेधचं नाव आता सगळीकडे आदराने घेतलं जाऊ लागलं. पण त्याने कधीही अहंकार केला नाही. तो नेहमी म्हणायचा, हे सर्व बाबांची कृपा आहे, मी फक्त एक निमित्त आहे. आजही अनेक भक्त सुमेधकडे येतात आणि बाबांच्या प्रेमाची अनुभूती घेऊन जातात. श्री संत गोमाजी बाबा आणि सुमेध या दोघांच्या नात्याने एक नवा भक्तीचा आदर्श समाजात निर्माण झाला आहे.